बाय बाय कर बाबा. पिलू, बाय बाय कर पप्पांना.
Bye bye.
पिलू.
Bye bye.
Bye bye.
अरे बाबा, सॉरी सॉरी, लागलं लागलं माझ्या पिल्लूला. Good morning. उठला तू? हम्म? आले माझे बाबू, उठली बाबू. गुड मॉर्निंग बोल, गुड मॉर्निंग. खेळायला लागलीस? हे काय उचलतेस? No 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 अंदे. Very good. असं काय पण नाही उचलायचं. हां, मम्मा कुठे आहे? Mamma, where is your mamma? Mamma, mamma. मी papa आहे बेटा. मम्मा कुठे? मम्मा, मम्मा अच्छा इकडे आहे का? अरे बापरे, मम्मा इकडे आहे. हाय बोल, hi. Good morning, welcome to our channel. हां, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. बोल. अरे बाबा, सॉरी सॉरी, लागलं लागलं माझ्या पिल्लूला.
अरे बाबा, सॉरी सॉरी, लागलं लागलं मा पिल्लूला. काय झालं? लागलं तुला? तुला लागलं? कोणी मारलं? याने मारलं. मग तूच फिरवत होतीस ना, म्हणून लागलं ना बाबा. हं? चल ना ना. हं? डोळे पुसा डोळे. टेन्शन आलं लगेच? नाही नाही, एवढं लवकर नाही टेन्शन घ्यायचं सोनू. हं? थोडंसं लागलं, जास्त नाही लागलं ना? ठीक ठीक, या. हां, हॅलो बोल. हॅलो, इकडे सांग, इकडे सांग. माझ्या व्हिडिओला लाईक करा. सांग, माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब पण करा. लाईक करा, सबस्क्राईब करा. अरे ठीक आहे, चला आपण आता खेळायला जाऊ. तुझी झोप पूर्ण झाली नाही वाटतंय. लाईट पण आली. अरे बापरे, लाईट आली, लाईट आली, लाईट आली. आता आली लाईट, आली ना? हा, फॅन फिरायला लागला, लाईट आली. चल आपण खाली बसूया आता. पप्पाच्या डोकं दाबून दे ना बाबू. अच्छा अच्छा, पप्पा शाहू, अगं जाम डोकं दुखतंय बेटा. ए पिल्लू, इकडे ये ना. अरे पिल्या, पळू नकोस. काय बोलते? अरे बाबू, काय करतेस तू? अच्छा, पार डोळं अख्खं सुजलं तुझं. हं? तू रात्री रात्री उठून रडतेस. डोळं बघ कसं सुजलं. एक तर झोपली पण लेट आज. आता बाबा सारिका डोळं खूप सुजलं तिचे. पडशील पडशील. पप्पा कुठे? पप्पा अच्छा म्हण, अच्छा इकडे बघ, हे बघ, हे बघ बाबू. सकाळी सकाळी काय खातेस बाबू? बिस्किट. बिस्किट खाते सकाळी सकाळी? हा, सावीला सकाळी सकाळी भूक लागली. ती आता एक बिस्किट संपलाय, हा दुसरा बिस्किट चालू आहे.
आणि आता बाबू इडली खाणार ना? इडली. हॅलो, ते कानात जाईल बाबू बिस्किट, मग कानात जाईल ना तसं. हा. <laughs> पा इथं दे ना, इथं पा दे ना, इथं दे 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 पटकन. हे बघ, असं नाही करायचं बाबू, पप्पाला पा द्यायचं. काय नो बोलतेस? टेन्शन कसला कसला टेन्शन आहे तुला? हा मग इथं पा दे. हे बघ, हे बघ, हे बघ, किसी दे पटकन. या दे. दे पटकन किसी पा दे ना. पा दे मला. हे काय? पा दे. पा इथं दे. नाही पप्पाला दे ना पटकन. दे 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 दे. गुड मॉर्निंग वाले किसी दे दे. तर आता मी चाललोय कामाला आणि बाबू बघा कुठं जाऊन उभी राहिले, कारण तिला माहिती आहे. बाबू तू तिथं का गेलीस? इथं का आलीस तू?
हा इकडे बघ, हे बघ, हे बघ साऊ, कोण कोण चाललाय, कोण कुठे चाललाय सांग मला, कोण कुठे चाललाय? हा पप्पा कामाला चाललेत ना म्हणून नाही, <laughs> पप्पा कामाला चाललेत म्हणून ते इथं आले ना, मला माहिती आहे. चल जा मम्मा का जा, मला जाऊ दे कामाला, टाइम झाला बाबू. चल तर चला मित्रांनो, आता मी चाललोय कामावरती आणि माझे बाबू बघा, अरे वा साऊ आता मला पा देईल. चल बाय बाय, बाय बाय बेटा, बाय बाय, बाय बाय कर, ए बाय बाय. चला मित्रांनो, अशा प्रकारे आता मी निघतोय कामाला. सर माझं
कुठे जायचंय बाबू, कुठे जायचंय?
इकडे नाही ना, पुढे जातो आपण. पाद्या गुडू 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 गुडू. चल
बाय बाय कर बाबा. पिलू बाय बाय कर पप्पांना.
Bye bye,
पिलू
bye bye.
Bye bye. अरे बापले, अरे बापले, अरे बापले.
घे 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 तिला घे.
या चल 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 चल. अरे बापरे, अरे बापरे. मी झोपू, झोपू मी. लिंबोणीच्या झाडामध्ये चंद्र झोपला ग बाई. मला थापट ना अशा शी.
या या, चल. लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. असं थापट ना, असं थापट ना. मम्माला, मम्माला झोप. लिंबोणीच्या झाडामागे. 1 2 3 4 1 2 3 4 4. ते नकोय बाळा. अरे बापरे, हे दे ठेव. बोल. 1 1 1 2 1 1. बोल, अभ्यास कर. चल. 1 1 2 2. तेल कुठे लावतात? कुठे लावतात तेल? अरे बापरे, अरे बापरे, केस विंचरते तू? मम्माचे केस विंचरते? आई ग, ओ आ, इकडे कुठे बाबू? तुझे पण विंचरते. तुला केस आहेत का? हा. नको.
तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगचा आपण एंड करूयात. आणि बाबू पण झोपली आहे, जेवण वगैरे करून झोपली आहे. सो ॲक्च्युली ती जागी असतानाच ब्लॉगचा एंड करायचा होता, पण ती झोपली तर मग तिला उठू पण शकत नाही. तर चला मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि काय करा,
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा.